नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे या शेतकऱ्यांचे अनुदान आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून 144 कोटी रुपये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर मित्र हो, कोणत्या शेतकऱ्यांचे कशाचे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, काय नेमकी ही दिलासादायक अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सन 2024-25 मध्ये सूक्ष्म सिंचन घटकाअंतर्गत देण्यात येणाऱ्या पूरक अनुदानाकरिता रुपये 144 कोटी निधी वितरित करण्याबाबत. तर मित्र हो, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत तुम्ही जर ठिबक व तुषार सिंचनसाठी अर्ज केलेला असाल, तुमचा अर्ज जर मंजूर झालेला असेल पण अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेले नसेल, तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरित करण्यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यास दिनांक 19 ऑगस्ट 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यांमध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने दिनांक 18 नोव्हेंबर 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. सन 2024-25 मधील वित्त विभागामार्फत मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीच्या मर्यादेत मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या रुपये 400 कोटीच्या म्हणजे सूक्ष्म सिंचनाकरिता पूरक अनुदान घटकासाठी रुपये 300 कोटी प्लस वैयक्तिक शेततळे या घटकासाठी रुपये 100 कोटी कार्यक्रमास दिनांक 16 मे 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. कृषी आयुक्तालयाकडून सूक्ष्म सिंचनाकरिता पूरक अनुदान घटकासाठी प्राप्त निधी मागणी व सद्यस्थितीत असलेल्या प्रलंबित दायित्वाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनाकरिता पूरक अनुदान घटकासाठी रुपये 144 कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार शासनाने हा शासन निर्णय घेतलेला आहे. मित्रो हो, सन 2024-25 या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरिता रुपये 144 कोटी निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात येत असून सदर निधीचे योजनेअंतर्गत घटक निहाय वितरण पुढीलप्रमाणे असणार आहे.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, ठिबक सिंचन व तुषार सिंचन या सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत अनुदान वितरित करण्यासाठी 144 कोटी रुपये निधी शासनाने मंजूर केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या शेतकऱ्यांनी सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत म्हणजे ठिबक व तुषार सिंचनसाठी अर्ज केलेला आहे, ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे पण अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं नाही, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान आता लवकरच वितरित केले जाणार आहे. तर ही होती शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.